दिनांक 26 रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास के के रेसिडेन्सीजवळ काही 18 वर्षीय युवक वाढदिवस साजरा करत होते. त्यामध्ये एक अल्पवयीन 17 वर्षाचा युवक होता. त्याच्यावर त्याचेच मित्र आहेत दोन, एक नितेश शर्मा आणि आविष्कार शर्मा, दोघांचं वय 18 वर्ष आहे. त्यांनी त्याला मोबाईल दुरुस्तीसाठी दिला होता. तो मोबाईल चांगल्या प्रकारे दुरुस्त न केल्यामुळे किंवा परत न केल्यामुळे त्यांनी त्याच्यावर हल्ला केला आणि तिथेच फरशी पडलेली होती, त्या फरशीने त्याच्या डोक्यावर घाव केला. त्यामुळे तो गंभीर जखमी झाला. आम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचलो. आमचे नाईट DO अधिकारी श्री नीलकिवात्रेवार साहेब व इतर स्टाफ आणि त्याला आम्ही दवाखान्यामध्ये, शासकीय रुग्णालयामध्ये उपचार कामी दाखल केलं तात्काळ. त्याची प्रकृती स्थिर आहे. आणि त्यानंतर आम्ही या घटनेमधील आरोपी, दोन आरोपी आहेत, नितेश शर्मा आणि आविष्कार नाईक, यांना शोध घेतला रात्री आम्ही त्यांना आणि रात्रभर शोध घेऊन आम्हाला ते एका ठिकाणी मिळून आले. आमच्या पथकाने त्यांना तातडीनं ताब्यात घेतले आणि आता पोलीस स्टेशनला आणून त्यांना अटक केलेली आहे. आम्ही पुढील कारवाई करीत आहोत.